खरं तर मला म्हणजे पोलीसच व्हायचं होतं, परंतु काही कारणास्तव मी होऊ नाही शकले. पण असं नाही की मी तेच धरून बसले किंवा काय, म-, मी म्हणजे आज बाउन्सरच्या ह्याच्यात आले आणि ते मला एकदम योग्य वाटते.
चूल आणि मूल या दोन्ही गोष्टींचा विचार न करता पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिला आपण समाजात पाहत असतोच. अशीच एक महिला अहमदनगर जिल्ह्यात बाउन्सरचं काम करून आपला उदरनिर्वाह करत आहे. कोमल काळे असं या महिलेचं नाव असून राज्यभरातील विविध कार्यक्रमांमध्ये त्या बाउन्सरचं काम करतात. हलाखीच्या परिस्थितीमुळे पोलीस दलात भरती होण्याचं त्यांचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं.
खरं तर म्हणजे मला पोलीस व्हायचं होतं, पण काही घरगुती प्रॉब्लेममुळं मला ती गोष्ट करता नाही आली. पण ती एक मनात इच्छा राहून गेली का बाबा आपल्याला पोलीस व्हायचं होतं, पण त्या टाईपच मला हे थोडे बाउन्सरचं काम वाटलं आणि मग मी ते त्याच्यात करत गेले.
मात्र आज त्या बाउन्सर म्हणून काम करत समाजातील महिलांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण करत आहेत. आपल्या संसारात पतीसोबत आपला देखील आर्थिक हातभार असावा या दृष्टिकोनातून मागील चार वर्षांपासून त्या हे काम करत आहेत.
मी एक गेले चार पाच वर्षापासून बाउन्सरचा जॉब करते. बाउन्सर म्हणजे काय, पहिले ॲक्च्युली मला आयडिया नव्हती बाउन्सर म्हणजे काय, पण मी एक इव्हेंट केला आणि मला ते चांगलं वाटलं. म्हणजे
बाउन्सर म्हणून काम करताना त्यांना सुरुवातीला विरोध झाला, मात्र आपण आपल्या जिद्दीवर ठाम राहिल्याने सहकार्य मिळाल्याचं देखील त्या सांगतात.
सुरुवातीला म्हणजे घरच्यांनी मला विरोध केला, बाबा नको, रिस्की असतं बाहेर जायचं मुलांसोबत असं तसं. तर मी म्हटलं करून तर बघते आणि केलं. तसं सांगत गेले घरी, तर मला ते योग्य वाटलं आणि एक आवड म्हणून मी घराचं म्हणजे घरातले सगळी जबाबदारी बघून बाहेरचं पण मी ते काम यशस्वीपणे म्हणजे पार पाडलं. आणि आज आता नगरमध्ये म्हणा किंवा नगरच्या बाहेर कुठेही काम असू द्या, लेडीज बाउन्सर म्हणून पहिला फोन मला येतो, तर ते एक मला एक चांगलं वाटतं, एक अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि सगळं मुलं वगैरे ग असतात आमच्यासोबत, तर सगळ्यांनी एक आपलं सगळ्यांनी सांभाळून घेतलं, सगळ्यांनी काम पण व्यवस्थित केलं, म्हणजे असं आणि एक चांगलं वाटलं मला बाबा.
विशेष म्हणजे या कामात आपले पती देखील आपल्याला सहकार्य करत असल्याचं देखील त्या सांगतात.
घरच्यांचा पण विरोध कमी झाला, नंतर कोणी परमिशन मिळाली मला कर बाबा, तर मग मी ते करत गेले आणि पुढं पुढं भरपूर इव्हेंट केल्या सेलिब्रिटीच्या वगैरे. प्रत्येक इव्हेंटला मी असते आणि मला ते काम आवडतं पण. आणि त्याचबरोबर मला म्हणजे मी लेडीज शॉपीचं पण बघते माझ्या, आणि फॅशन डिझायनिंग पण केले, त्याच्यामध्ये पण आवड होती, ते पण काम करते. हे पार्ट टाईम हा जॉब, हे घरातली पण एवढं सगळं करत असताना असं नाही की फक्त तेच काम करते बाबा, घरातलं पण मी सगळी जिम्मेदारी पार पडून मग माझं मी ह्या बाहेरचं जॉब करते. आणि आज महिला दिनानिमित्त मी महिलांना असं आवाहन करू इच्छिते की चला बाबा, तुम्ही पण बाहेर पडा, जे तुमची इच्छा आहे किंवा तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायचे ते तुम्ही बिनधास्तपणे करा. तर आज असं काम नाही आहे की कुठलंच की ते महिला करू शकत नाही. प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आहे आणि कुठल्याही याला तुम्ही हे न करता, घाबरता सामोरे जा प्रत्येक गोष्टीला, पुढं आप पुढे येऊन आपल्या पायावर उभं राहा आणि जे आपल्या मनात आहे स्वप्न म्हणा काय ते तुम्ही बिनधास्तपणे करा असं मला वाटतं.
त्यामुळे पतीसोबत संसारात आर्थिक हातभार लावणाऱ्या या कर्तबगार महिलांना letsupp मराठीचा सलाम.